Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. बारावीमध्ये कमी मार्क्स मिळालेत म्हणून निराश होऊ नका, कारण बी एस सी नर्सिंगमध्ये प्रवेशाची उत्कृष्ट संधी तुम्हाला प्राप्त झाली आहे. तुम्ही नर्सिंग सीईटी दिली आहे ना? मग आता विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेजमध्ये चालू वर्षासाठी थेट प्रवेश घ्या. मागासवर्गीयांसह खुल्या गटातील विद्यार्थ्यांना देखील शासकीय शिष्यवृत्ती उपलब्ध. त्यामुळे त्वरा करा, विट्यातील आदर्श बी एस सी नर्सिंग कॉलेजमध्ये आपला प्रवेश आजच निश्चित करा. प्रवेश एकतीस ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित. पत्ता कुंडल रोड, भवानीनगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. कराच्या नावाखाली विटा नगरपालिकेने लोकांची लूट केल्याचा धक्कादायक प्रकार जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी उजेडात आणलाय. पालिकेच्या ठेकेदारांनी लोकांकडून तब्बल दोनशे ते तीनशे टक्क्यांनी कर वसूल केल्याने अमोल बाबर चांगलेच आक्रमक झालेत. कराच्या माध्यमातून विट्यातील जनतेला लुटणाऱ्या ठेकेदाराविरोधात अमोल बाबर यांनी कडक भूमिका घेतली आहे. तर दुसरीकडे आमदार सुहास बाबर यांनी यंत्रणा लावून ही अन्यायकारक करवाढ तातडीने रद्द करून घेतली आहे. तर या कर आकारणीचा ठेका रद्द करून संबंधित स्थापत्य कंपनीला ब्लॅकलिस्ट करावे. शिवाय विटेकर नागरिकांनी या वाढीव करवाढीनुसार कोणतेही पैसे भरू नयेत, असे महत्त्वपूर्ण आवाहन करत अमोल बाबर यांनी पत्रकार परिषद घेऊन आक्रमक भूमिका मांडली आहे.
विटा शहरातील नगर परिषदेने मागच्या वर्षी चतुर्थ कर आकारणी संदर्भात स्थापत्य सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला चतुर्थ कर आकारणीचं जे काम आहे, ज आपले प्रॉपर्टी मोजणीचं आणि तिचे कर आकारणी करण्याचं हे काम मागच्या वर्षी स्थापत्य कंपनीला दिलेलं होतं. ती कर आकारणी करत असताना आम्हाला असं सांगितलं होतं की दहा टक्के करवाढ होईल.
नगरपालिकेच्या प्रशासकांना किंवा प्रशासनाने असं सांगितलं दहा टक्के करवाढ होईल. त्याप्रमाणे त्या कंपनीला टेंडर मिळालं स्थापत्याला, तिची मोजणी पूर्ण झाली आणि ज्यावेळेला आत्ता कराच्या पावत्या आल्या त्यावेळेला तीस टक्क्यापासून दोनशे टक्क्यापर्यंत करवाढ झालेली पावत्या आल्या लोकांना. ही गोष्ट आम्हाला पहिल्यांदा वैभव त्यांनी निदर्शनास आणून दिली. पुन्हा म मला वाटते कर पावत्यांचं वाढीव आल्यानंतर भालचंद्र भाईंनी तीन अर्ज दिलेत नगरपालिकेत, स्वतः त्यांनी तीन अर्ज दिले. मग त्याचे गांभीर्यता लक्षात घेऊन आम्ही पुन्हा प्रशासनाला विचारलं की नेमकी काय हे आहे. तर आम्ही त्या सगळ्या बाबी सर्व म्हणजे सर्व आमच्या लोकांनी किंवा प्रशासनाला जाणवून दिल्या की ही जी करवाढ झालेली आहे अन्यायकारक आहे, पूर्णतः चुकीची आहे. तीनशे टक्के दोनशे टक्के अशापर्यंत करवाढ करणं ही अपेक्षितच नव्हतं. करवाढ नगरपालिकेला उत्पन्न मिळाल्या दृष्टीनं करणं गरजेचं आहे, परंतु कितपत असावी त्याला मर्यादा नाहीत. त्यामुळं आमची मागणी अशी होती की ती करवाढ आता रद्द झाली पाहिजे. ही मागणी आम्ही काल आमदार सुहास बाबरांना सांगितली. त्याच्यानंतर आमदार साहेबांनी नगरविकास खात्यात फोन केला आणि तोंडी कालच्या काल तो सगळा जो करवाढीचा जो मा भाग आहे तो पूर्ण थांबवण्याचा आदेश तोंडी आलेला आहे आणि एका आठवड्यात ही करवाढ पूर्णपणे रद्द करून सुहास बाबर आपल्या आपल्या नगरविकास खात्याकडून घेतील. परंतु माझी मागणी दुसरी पण त्यात अशी आहे की जे स्थापत्य कंपनीला काम दिलेलं आहे त्या कामाचे मी माहिती काल घेतली तर ते तीस टक्के त्यांना म टेंडरमधले पैसे दिलेत, तर त्यांनी चूक केली असल्यामुळं त्यांना कुठल्याही परिस्थितीत त्या पुढचे पैसे देऊ नयेत आणि ते ब्लॅकलिस्ट करावे अशी मागणी आणि ती त्या मागणी आमची म शा प्रशासनानं मान्य करावी आणि आपली जी करवाढ केलेली आहे ती पूर्ण ते रद्द करावी आणि रद्द केलेली करवाढ आता लोकांनी पण समजून घ्यावं की इथनं पुढं त्या कराने कुठलेही पैसे भरू नयेत.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.